नाशकातल्या मराठ्यांना Mumbai पोलिसांची notice. शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. नाशकातल्या मराठ्यांना Mumbai पोलिसांची notice. सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकरांना notice बजावण्यात आली आहे. नाशकातल्या मराठ्यांना Mumbai पोलिसांकडून notice देण्यात आलेली आहे. सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकरांना notice बजावण्यात आली आहे. सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकरांनी काय इशारा दिला होता पाहूयात.
राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांना घेऊन आंतरवली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबत जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन सकारात्मक भूमिका जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात दाखवून हे आंदोलन स्थगित करावं ही विनंती करण्यासाठी आजची Nashik ही सकल मराठा समाजाची पत्रकार परिषद आयोजित केली होती.
आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. किरण, Nashik मधल्या मराठ्यांना Mumbai पोलिसांकडून notice देण्यात आलेली आहे, काय अधिकची माहिती?
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती गेल्या काही दिवसांपासून जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आंदोलन करत होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती Nashik मध्ये एक बैठकीचं जे आयोजन करण्यात आलेलं होतं आणि खरं तर याच बैठकीनंतर एक पत्रकार परिषद सुद्धा झालेली होती. या संपूर्ण पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने शरद पवार यांनी ही निवडणूक लढवली आणि एक मोठा विजय मिळवला, खरं तर त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सुद्धा त्यांनी लक्ष घालून मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मार्गी एकूणच काढावा अशा पद्धतीची मागणी या बैठकीत करण्यात आलेली होती. आणि आमच्या मागण्या जर एकूणच पूर्ण नाही केल्या किंवा आमचं जे म्हणणं आहे ते ऐकून नाही घेतलं तर आम्ही थेट Mumbai मध्ये जाऊन शरद पवार यांच्या घरासमोर जे आंदोलन करू अशा पद्धतीचं जे आहे इशारा देण्यात आलेला होता. या सगळ्या जे इशाऱ्यानंतर Mumbai पोलिसांनी 149 अंतर्गत आता काही पदाधिकाऱ्यांना notice पाठवलेला आहे. करण गायकर जे मुख्य समन्वयक आहेत त्यांना सुद्धा ही notice जे आहे ते पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच आगामी काळात हा जो आंदोलन आहे किंवा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो कशा पद्धतीने पुढे जातो हे बघणं महत्वाचं असेल.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.